तर मित्रांनो, मैत्रिणींनो, कोंबड्यासनी बघा दही, ताक आणि भात ठेवलाय. कसा त्यांचा दंगा चाललाय. ताक म्हणते ती कोंबड्यासनी घातलं की आजार येत नाही, चांगली राहते ती. घरात होतं ताक केलेलं आज, मग ते आणलं जरा दोन्ही कुत्र्यासनी पण घातलं आणि इथं कोंबड्यासनी, कारण की आमच्यात <laughs> कारभारी आणि यशराज खात नाही दही ताक वगैरे असलं. मग मला एकटीला किती लागते, थोडं ठेवलं आणि बाकीचं सगळं आणलं. तर जनावरांना पाणी दाखवायचंय, पाणी संपलं या शेडमधलं, तर पाणी आपल्याला भरायचंय. तर चला मोटर चालू करून पहिल्यांदा पाणी भरून घेते आणि मग तुम्हाला ब्लॉग दाखवते. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ आमचे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कारभारी या जावा की मोटर चालू करून.
मोटर चालू करून काय करायचं परत म्हाताराला हे करायचं.
मग ती सरी तर उकरून सरळ करूया खायले. चला.
नाही, चालू करून आलो इथं, थांब, इथं पाईप हातरतो.
आणि खाली पण चालू केली पाहिजे की.
करायची की नाही मग खाली खोलायचं मग चालू.
मग तिथं केलं पाहिजे का नाही ते तोंड बिंड त्याची?
तसे तोंड नाही करायला लागत, ते मेहनत लागत नाही. तिथं चालू कर मोटर हातर, मी खाली चालू करून आलो.
वायर हातरून द्या मला. खरंच अतिशय बेकार माणूस आहे सर. तिथनं पली वरनं टाकली पाहिजे.
पाईप काढूया का तुम्ही?
बिना कामाचे घालून ठेवले असं पाईप. आता असू द्या, टाका, टाइमपास करू नका असा, काम लय यायची. नुसतं आमच्या मालकासनी इकडं तिकडं तिकडं इकडं फिराय असलं म्हणजे बाद झालं. तिथनं टाका या.
टाक की तिकडे पलीकडे जाते या.
कोंबड्याने बघा सगळं खाली सांड. कोंबड्याची जात व्यवस्थित खायत नाही ना, सांडून लवंडून खायची सवय.
जाऊ. माणसासारखं जाऊ.
मी काय सांडून लवंडून खाते बी?
मग काय?
मालक तुम्ही आहे सा, मालकीन मी आहे.
वड.
वड ए सर बाय दुर्गा, जाऊ दे मला. तर बघा ही एवढं याप असते मित्रांनो, पाणी चालू करायचं म्हणल्यावर. तर आपली मोटर इथं जॉईन केलेली आहे. कुठं कशाला अडकू, तुटते परत खाईनच जाऊ दे. बघू शकता इथं मोटर आहे, पाईप आहे. मग ही पाईप, अरे देवा देवा, जरा सोडा. हा तिथं जरा खाली टाकली पाहिजे, नाही गाय गेला अंगात अडकून बसल करंट. ए सर सर आत पुरल्या का? यो. जावा, चालू करा, जावा. कुंडीत पाणी सोडलं पाहिजे.
चला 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 चला.
बघू पाय. थांबा की.
पाय काय बघते असं?
थांबा की, थांबा की. थांबा, बघू कसं काय झालं या. हे बघा, जमा झाल्या इकडं. तिचं दुखा लागलं या, पाय मोडलाय, बघायला आले सगळे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आमच्या पाडीनं पाय दिला आमच्या कोंबडीच्या पायावर, तर आमच्या कोंबडीचा पायच मोडला पूर्णच. तिला उभाच राहायना झालं या, एकाच पायानं उड्या मारते, लंगडी घालते. कुठे गेली गौरी? इथं बसले येऊन. दुखत असेल तिचं. तर चला, वैरण टाकल्या जनावरांना, खाद्य टाकून घ्यावं. जनावरांची दूध काढायचे टाइम झाले. तेच नाही तर टाकलं साई, बाहेर टाकायचं सोडून.
चला, या आता.
गावतं या. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, मका आपण पेरलेला, तर आपल्याला देताना मक्याचं बी खराब दिलेलं, कुठं तरी एखादा उगवलं आणि कुठं तरी नाही उगवलेलं. तर बघा, पूर्ण रान टोकत आणलं, इकडं दोन चार सरं राहिले त्या. आणि आता संध्याकाळची वेळ झाल्या, 6 वाजून गेले त्या. कारभाऱ्याने दूध काढली असतील जनावरांची. आता घरी जायचं. आता ना काय खाल्लं बघ.
ए ए ए.
तर लाडूला घेऊन यशराज आला या रानात. तो आला शाळेत आणि तसाच आलाय गाडी घेऊन. तर यशराज आलाय माझ्याकडे बघा. चल मम्मी, चल मम्मी. चिखलात टोकायला लागल्या मित्रांनो, मैत्रिणींनो.